United by Unique he theme आहे या वर्षीच्या वर्ल्ड कॅन्सर डेची, म्हणजेच I am and I will, म्हणजे मी स्वतः स्वतःची काळजी घेईल की अरे मला रेग्युलर हेल्थ चेकअपसाठी मला माझ्या मुलांवर डिपेंड नाही राहायचं आहे किंवा अरे माझा नवरा मला टेस्टला घेऊन जाईल, असं न करता आपल्याला आपल्या हेल्थची जबाबदारी घ्यायची आणि रेग्युलर बेसिसवर मेडिकल चेकअप्स करायचे. कारण जर लवकर एक्झामिन केली आपण एखादी गोष्ट, स्पेसिफिकली कॅन्सर, जर तो लवकर डिटेक्ट करू शकलो तर 90% चान्सेस असतात सर्वायवलचे. हाय, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. आज आपण बघणार आहोत की ब्रेस्ट कॅन्सरविषयी, की तो कसा एक्झामिन करायचा, आपल्याला असेल तर काय सिमटम्स आपल्याला त्यात कळून येतात, तर तो डिटेक्ट झाला असेल तर कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि तो होऊच नये ह्यासाठी काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजे, ह्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. बेसिकली कॅन्सर म्हणजे काय असतं, तो कुठल्याही सेल्सची एक ॲबनॉर्मल वाढ जेव्हा आपल्या बॉडीमध्ये होते आणि ती वाढ कंट्रोल होत नाहीये, ते सेल्स वाढतच जातात, तर त्याला कॅन्सर असं म्हणतात. आणि जर ती वाढ ब्रेस्टमध्ये होत असेल तर त्याला ब्रेस्ट कॅन्सर असं म्हणतात. तर या केसमध्ये आपल्या ब्रेस्टमध्ये एक लंप जाणवतो, एक मासाचा गोळा तयार झालाय असं जाणवतं, तर तो गोळा नेहमीच कॅन्सरजेनियस म्हणजे हार्मफुल सेल्सचा असेल असंही नाहीये. त्यामुळे लगेच पॅनिक न होता कधीही एक्झामिनेशन करणं बेस्ट राहील. सो त्यासाठी मॅमोग्राफी ही टेस्ट रेकमेंडेड आहे. तुम्हाला असं वाटतं की आपल्या ब्रेस्टमध्ये टेंडरनेस जाणवतोय, सूज आल्यासारखी जाणवतोय किंवा काही पेन होत आहे, तर अशा केसमध्ये मॅमोग्राफी रेकमेंड केली जाते. पण त्याच्या आधी तुम्ही घरच्या घरी मॅन्युअली म्हणजे स्वतः इंडिव्हिज्युअली टेस्ट करू शकता. त्याचे दोन टाईप्स आहेत. एक तर फर्स्ट आहे व्हिज्युअल चेकअप, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिररच्या समोर नेकेड उभं राहायचं आहे आणि आपली ब्रेस्टची साईज जी आहे ती प्रॉपर चेक करायची. साईज समोरून तुम्ही बघू शकता की प्रॉपरली दोन्ही ब्रेस्ट जे आहेत ते इक्वल शेपमध्ये आहेत का, किंवा तुम्ही साईडनी सुद्धा चेक करू शकता. जर त्यात तुम्हाला काही चेंजेस जाणवतात तेव्हा तुम्ही ते फिजिकली चेक करू शकता. म्हणजेच आपल्या ब्रेस्टवर तुम्हाला एक कॉन्सन्ट्रेटिंग सर्कलने आतून सर्कल फॉर्म करायचे आहेत. आपल्या ब्रेस्टच्या वरतून असे सर्क्युलर मोशनमधून तुम्हाला रोटेट करायचे आपला फिंगर. सुरुवातीचं जे प्रेशर आहे ते लाईट ठेवायचे आणि हळूहळू तुम्हाला प्रेशर मॉडरेट करायचे आणि थोडं शेवटी जास्त प्रेशरनी फर्मली तुम्हाला आपलं बोट फिरवायचे. असं फिरवत असताना तुम्हाला कुठेही लम्प्स जाणवतोय किंवा काही गाठ जाणवते, ही गाठ तुम्हाला ब्रेस्टच्या मधल्या भागात कुठेही जाणवू शकते किंवा साईडला आर्मपिट्समध्ये जाणवू शकते. अशी काही गाठ जाणवते किंवा ब्रेस्टमधून काही मिल्क सिक्रेट होतंय, काही ब्लड सिक्रेट होतंय, तर त्यावेळेला जर ॲबनॉर्मल सिक्रेशन तुम्हाला जाणवतंय तर त्यावेळेला तुम्ही गायनॅकशी लवकरात लवकर संपर्क साधला पाहिजे. कधी कधी निप्पलचा शेप जो आहे तो सुद्धा चेंज झालेला दिसतो, त्याचा कलर चेंज झालेला दिसतो, ब्रेस्टवर असे रेडी स्पॉट्स जाणवतात. तर ही सगळी लक्षणं असू शकतात ब्रेस्ट कॅन्सरची. पण अगेन पॅनिक होऊ नका. जोपर्यंत मॅमोग्राफीमध्ये ते कन्फर्म होत नाहीत तोपर्यंत अजिबात पॅनिक होत नका. हे जस्ट घरच्या घरी करायची टेस्ट आहे. त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला रेकमेंड करेन की मी रोज स्वतः आंघोळ करताना आपलं कॉन्शियसली ब्रेस्ट एक्झामिन करत असते, कारण ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण सध्या वर्ल्ड वाईड खूप वाढलेलं आहे. दर 8 पैकी 1 महिला ब्रेस्ट कॅन्सर सफर करत आहे. कदाचित तुमच्या सर्कलमध्ये सुद्धा अशा एखादी महिलेला तुम्ही ओळखत असाल की तिने ब्रेस्ट कॅन्सरला ती सामोरे जात असेल. पण ब्रेस्ट कॅन्सरची दुसरी एक चांगली बाजू अशी जर पॉझिटिव्हली आपण कन्सिडर केलं तर ती अशी आहे, जर ब्रेस्ट कॅन्सर योग्य वेळी आपल्याला डिटेक्ट करू शकलो आपण तर त्याचे 99% सर्व्हायवलचे चान्सेस असतात. सो त्यासाठी मी रेकमेंड करेन की तुम्ही रोजच्या रोज आंघोळ करताना आपले ब्रेस्ट कॉन्शियसली वॉश करा, कॉन्शियसली प्रेस करत जा, म्हणजे तुम्हाला काही लम्प्स असतील, काही जो टेंडरनेस असेल तो लगेच जाणवू शकेल. हे झालं ब्रेस्ट कॅन्सरच्या व्यतिरिक्त बद्दल. पण तो ब्रेस्ट कॅन्सर होऊच नये ह्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपली लाईफस्टाईल. तुमची लाईफस्टाईल तुम्हाला जेवढी सात्विक ठेवता येईल, मग त्यात काय जे आपल्या सतत विवेक बुद्धीला पटतंय, जे आपली आजी खात होती ते अन्न खायचं, जास्त फास्ट फूड किंवा जे आपल्या बॉडीला सुटेबल नाहीये, जे आपल्या एन्व्हायरमेंटला सुटेबल नाहीये असे पदार्थ अवॉइड करायचे. सेकंड, वेळच्या वेळी जेवायचे, वेळच्या वेळी झोपायचे. ह्या वाटायला खूप सिंपल गोष्टी वाटतात, पण जेवढा आपलं बायोलॉजिकल क्लॉक मेंटेन असेल तेवढी आपली इम्युनिटी छान राहते आणि अशा कॅन्सरजेरियस ज्या सेल्स आहेत त्यांची वाढ अवॉइड होऊ शकते. सेकंड टीप जी अशी आहे ती म्हणजे उपाशीपोटी चहा, कॉफी किंवा शीतपेय घेणं. ह्यामुळे सुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे. यामुळे बॉडीमधले जे टॉक्झिन्स आहेत ते वाढतात आणि त्यामुळे सुद्धा कॅन्सर होऊ शकतो. सो तुम्हाला जर चहा कॉफी घ्यायचाच आहे तर तुम्ही त्याच्या आधी काहीतरी न्याहारी करा, काहीतरी खा. स्पेसिफिकली उपवासाच्या दिवशी तरी चहा, coffee, cold drinks compulsory avoid करा. यामुळे तुमची बॉडी खूप जास्त आतून सफर करत असते. थर्ड थिंग म्हणजे तळलेले पदार्थ. जर तुम्हाला वडापाव, भजी किंवा फ्रेंच फ्राईज असे कुठलेही तळलेले पदार्थ खायचे तर ते प्रयत्न करा घरच्या घरी तळायचे आणि ते तेल परत वापरू नका. म्हणजे आपण कुठल्याही रेस्टॉरंटला गेलो किंवा एखाद्या वडापावच्या गाडीवर गेलो की एवढं मोठं तेल असतं, इव्हन आपलं फरसाणसुद्धा एवढ्या मोठ्या कढईमध्ये ते तेल सतत तेच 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 तेल गरम करून वापरलं जातं आणि त्यामुळे त्या तेलामध्ये फ्री रॅडिकल्स तयार होतात आणि हे फ्री रॅडिकल्समुळे आपल्या शरीरामधले टॉक्झिन्स वाढतात. अगेन नॅचरोपॅथी असं सांगते की कुठलाही आजार असो त्याचं बेसिक कारण आहे फ्री रॅडिकल्स किंवा शरीरामध्ये एक्स्ट्राचे टॉक्झिन्स म्हणजे विषद्रव्याचा साठा होणं.
सो ते अवॉइड करण्यासाठी तुमची जी सध्याची लाळ आहे की कुठलाही पदार्थ आपल्याला वास आला, सुगंध आला, समोसा असेल, वडापाव असेल, भजी असेल किंवा फ्रेंच फ्राईज असेल, ह्या सगळ्यांचे वास खूप टेम्पटिंग असतात. तर हे सगळे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, फक्त आपल्या स्वतःच्या घरी बनवा आणि ते तेल परत वापरू नका. कारण प्रॉब्लेम त्या पदार्थांचा नाही आहे, इश्यू आहे तो ते तेच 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 तेल वापरण्याचा आहे. त्यामुळे ते तेल फक्त अवॉइड करा. त्यासोबतच थर्ड प्रिकॉशन म्हणजे HRT, आपले हार्मोनल रिप्लेसमेंट ट्रीटमेंट ज्या आपण वेगवेगळ्या घेत असतो, मग त्या PCOD PCOSच्या केसमध्ये असेल, सो त्या केसमध्ये सतत मेडिसिन्स घेऊन पिरियड्सवर डिपेंड राहण्यापेक्षा तुमची लाईफस्टाईल चेंज करा, योगाभ्यास करा. माझ्या कितीतरी स्टुडंटला जस्ट रेग्युलर योगाभ्यास करून, मेडिटेशन करून, मेंटली रिलॅक्स राहून त्यांचं PCOD reversal झालेलं आहे. म्हणजे आत्ताच्या कंडिशनला माझी प्रायोरिटी काय असते की अरे माझे पिरियड्स रेग्युलर यायला पाहिजे, मला बाळ झालं पाहिजे, विषय संपला. पण त्या सतत पिल्स घेतल्यामुळे, सतत बॉडीला एक प्रकारे हे रिमोटच्या साहाय्याने मॉडरेट केल्यामुळे, आर्टिफिशियली गोष्टी फोर्सफुली बॉडीला करायला लावल्यामुळे ह्याचा लॉंग टर्म आपल्याला त्रास होऊन कॅन्सरसारख्या मोठ्या इश्यूला बॉडीला सफर करायला लागू शकतो. त्यामुळे हार्मोनल ट्रीटमेंट्स जर तुम्हाला अवॉइड करता आल्या तर त्याचासुद्धा नक्की प्रयत्न करा. किंवा बर्थ कंट्रोल पिल्स काही जणी घेत असतात, त्याच्याऐवजी तुम्ही इंटरकोर्स करताना जर तुम्हाला 2 बाळांमध्ये अंतर ठेवायचं असेल किंवा प्रेग्नन्सी प्लॅन नसेल करायचे तर तुम्ही कॉन्डमसारखे सेफ गोष्टीचा वापर करू शकता. पण सतत बर्थ कंट्रोल पिल्स घेणं सुद्धा आपल्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थसाठी आणि आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी खूप डेंजरस होऊ शकतं. सो जमलं तर या गोष्टी नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची हेल्थ खूप छान राहील आणि ब्रेस्ट कॅन्सरसारख्या वाढत जाणाऱ्या गोष्टीला आपण आळा घालू शकतो. तुम्हाला ही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या सगळ्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, जेणेकरून हा अवेअरनेस वाढेल, सगळ्या जणी प्रिकॉशन घेतील, कारण precaution is always better than cure. So नक्की तुम्ही प्रिकॉशन घ्या, म्हणजे आपण सगळ्या जणी युनाईट होऊन एकत्र येऊन या कॅन्सरला फाईट करू शकतो. Subscribe my channel Yoga with Sayali for more such informative videos with respect to women health.